नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांत या विषयावर 10 ओळींचा अतिशय छान असा निबंध. पण त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी बनविलेल्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आपण आपल्या निबंधाला सुरुवात करूया. आपल्या निबंधाची पहिली ओळ आहे, मकर संक्रांत हा भारतातील प्रमुख सण आहे. तो पौष या मराठी महिन्यात येतो. या दिवशी सूर्य मकर वृत्ताकडून उत्तरेकडे सरकतो, म्हणून या दिवसाला मकर संक्रांत म्हणतात. या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ वाटतात.
विवाहित स्त्रिया या सणानिमित्त हळदी कुंकवाचे कार्यक्रम आयोजित करतात. या दिवशी शेतात पिकणाऱ्या विविध भाज्यांची एकत्रित भाजी करतात. तीळ लावून बाजरीची भाकरी बनवतात. या सणादिवशी बऱ्याच ठिकाणी पतंग उडवले जातात. वेगवेगळ्या राज्यात या सणाला वेगवेगळी नावे आहेत.
शेवटची ओळ आहे, हा सण एकमेकांमध्ये प्रेम निर्माण करतो, म्हणून हा सण मला खूप खूप आवडतो. तुम्हाला कोणता सण सर्वात जास्त आवडतो ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.